A seven news चॅनलमध्ये आपले स्वागत. हॉकी टुर्नामेंटची असोसिएशनच्या वतीने जय्यत तयारी. देशभरातील चाळीस संघ हॉकी स्पर्धेत सहभागी होणार. हिंगोली जिल्हा हॉकी असोसिएशनच्या वतीने All India Gold Cup hockey tournament माजी हॉकी खेळाडू दयानंद एन श्रीलेले यांच्या स्मरणार्थ दिनांक आठ फेब्रुवारीपासून आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेची जय्यत तयारी असोसिएशनच्या वतीने करण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये देशभरातील चाळीस संघ सहभागी होणार आहेत. हिंगोली जिल्हा हॉकी असोसिएशनच्या वतीने देशभरातील चाळीस संघांना हॉकी स्पर्धेकरिता निमंत्रित करण्यात आले आहे. या स्पर्धेची जय्यत तयारी करण्यात येत असून जुन्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर या स्पर्धा होणार असल्याने मैदान सपाटीकरण, दुरुस्ती, स्वच्छता व अन्य कामे करण्यात येत आहे. स्पर्धेमध्ये देशभरातील संघ सहभागी होत असल्याने त्यांच्या निवास व अन्य सुविधा खेळाडूंना असोसिएशनच्या वतीने करण्यात येणार आहे. ही स्पर्धा दिनांक आठ फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आली असून स्पर्धेला All India Gold Cup hockey tournament असे नामांकन करण्यात आले आहे. या निमंत्रित स्पर्धांना महाराष्ट्र हॉकी असोसिएशनने मान्यता दिली आहे. गेल्या सतरा वर्षापासून हिंगोली शहरात प्रसिद्ध असलेल्या या स्पर्धा खंडित झाल्या होत्या, परंतु आता पुन्हा जिल्हा हॉकी असोसिएशनने या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. स्वर्गीय डेप्युटी कमिशनर मुंबई पोलीस तथा हिंगोलीचे हॉकी खेळाडू दयानंद एन श्रीलेले यांच्या स्मरणार्थ या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. स्पर्धा यशस्वीतेकरिता असोसिएशनचे अध्यक्ष ओमप्रकाश श्रीलेले यांच्यासह पदाधिकारी प्रकाश वाघमारे, अयुब पठाण, गोविंद निजलेवार, शैलेश मुदिराज, कल्याण देशमुख, ओम दुबे, अनिल मुदिराज, राजू लोहगावकर, आनंद भट्ट, केशव दुबे, संदीप मुदिराज, सचिन शर्मा, शेषराव कराडे, ओमप्रकाश मुदिराज अण्णा, सुभाष वाघमारे, विशाल मुदिराज हे परिश्रम घेत आहेत. या स्पर्धेकरता जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, लोकप्रतिनिधी व हॉकीप्रेमी सहकार्य करीत आहेत. ए सेव्हन न्यूज चॅनलसाठी Anees अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.